जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
रब्बी पीक विम्याला बोगस प्रकरणाचे ग्रहण. पाहूयात सविस्तर बातमी दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीसची. दोन हजार अठरा एकोणीसच्या रब्बी हंगामात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा घोटाळा आढळून आला आहे. राज्यात रब्बी हंगामात तेहतीस लाख हेक्टर लागवड झाली असताना पंचेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा विमा उतरवण्यात आला आहे. म्हणजे तब्बल बारा लाख हेक्टरवर बोगस सातबारा व पीक पेरा नोंदीच्या आधारे विम्याची बोगस प्रकरणे दाखल करण्याचा प्रयत्न दिसून येत आहे. या प्रकरणात नगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर हे जिल्हे मुख्यतः रडारवर आहेत. आतापर्यंत सुमारे साडेतीन लाख शेतकऱ्यांचे असे बोगस अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. येत्या काळात बोगस प्रकरणाच्या या संख्येत मोठी वाढ होईल अशी शक्यता मंत्रालयातील उच्चपद सूत्रांनी व्यक्त केली आहे. राज्यातील खरीप दोन हजार सोळा हंगामापासून राज्यात पंतप्रधान पीक विमा योजना लागू झाली आहे. मात्र अलीकडच्या काळात या योजनेला बोगस विम्याचे ग्रहण लागले आहे. दोन हजार पंधराच्या खरीप हंगामात राष्ट्रीय पीक विमा योजनेत बीड जिल्ह्यात शेतकरी शेतकऱ्यांनी एका क्षेत्रासाठी दोनदा नुकसान भरपाई मिळवण्याचा प्रयत्न केल्याचे उघडकीस झाले होते. तेव्हा बीड जिल्ह्यातून सुमारे अठ्ठावन्न कोटी रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली होती. ही घटना ताजी असताना आता चालू रब्बी हंगामातही या घटनेची पुनरावृत्ती होत असल्याचे दिसून आले आहे. राज्यात जून ते सप्टेंबर या मान्सून काळात पाऊस कमी झाला, त्यातच परतीच्या पावसानेही आवश्यक तेवढी हजेरी लावली नाही. राज्यातील दुष्काळ स्थिती आणि रब्बी पेरणीसाठी जमिनीत आवश्यक ओलावा नसल्याने यंदा राज्यातील पेरणी क्षेत्रात मोठी घट झाली. दुष्काळ अथवा नैसर्गिक संकट काळात शेतकऱ्यांच्या पीक विम्याकडे ओढ वाढतो असे अपेक्षित आहे. यंदा मात्र रब्बीतील सगळे विक्रम मोडीत निघाले असून पीक विम्याच्या अर्जात सुमारे दुपटीपर्यंत वाढ झाल्याने प्रशासनाने डोक्यावर हात मारला आहे. यापूर्वी दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यात रब्बी हंगामात सर्वाधिक चोवीस लाख हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवण्यात आला आल्याची नोंद आहे. प्रामुख्याने रब्बीच्या सात ते आठ जिल्ह्यांनी पीक विमा हा उच्चांक गाठला आहे. विशेषतः अहमदनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर या रब्बीच्या जिल्ह्यात विक्रमी अर्ज प्राप्त झाले असून त्या मोठ्या प्रमाणावर बोगस दावे असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. ज्या सर्वे नंबरसाठी या क्षेत्रासाठी पीक विमा काढण्यात आला आहे त्या क्षेत्राचा सातबारा उतार्यावर शेतकऱ्याचे नाव नसणे, सातबारा उतार्यावर नोंद क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्रासाठी विमा काढणे, बोगस सातबारा, पीक पेरा नोंदीच्या आधारे पीक विम्याची बोगस प्रकरणे करणे अशा बाबी निदर्शनास आल्या आहेत. प्राथमिक चौकशीत असे सुमारे साडेतीन लाख शेतकऱ्यांचे अर्ज अवैध आढळून आले आहेत. येत्या काळात ही छाननी अधिक गतीने केली जाणार असून सुमारे अधिक अर्धे अधिक अर्ज आणि तितक्याच क्षेत्रातील खोट्या विम्यांचे दावे बाद ठरवले जातील असे सांगण्यात आले. पीक विम्यातील हे गैरव्यवहार रोखण्यासाठी कृषी विभागाने भूमी अभिलेख विभागाची मदत घेण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील अभिलेखाची माहिती जमाबंदी आयुक्त पुणे कार्यालयाने संकलित केलेली आहे. त्या आधारे जिल्हानिहाय माहितीची पडताळणी करून शेतकऱ्यांच्या अर्जाची खात्री केली जाणार आहे. त्यानुसार अवैध अर्ज योजनेत बाद केले जाणार आहेत. लागवडीखाली नसलेल्या क्षेत्रासाठी विमा अर्ज राज्यातील रब्बीचे सुमारे क्षेत्र पंचवीस लाख त्र्याण्णव हजार एकशे एकोणसाठ हेक्टर इतके आहे. दुष्काळामुळे यंदा त्यापैकी तेहतीस लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे एकोणतीस क्षेत्रावरच रब्बीच्या पिकाची लागवड झालेली आहे. पंतप्रधान विमा योजनेसाठी शेतकऱ्यांनी अर्ज मात्र सुमारे पंचेचाळीस लाख हेक्टरवर पीक विम्यासाठी उतरवण्यात आले आहेत. म्हणजेच लागवडीखाली नसलेल्या सुमारे बारा लाख हेक्टरवरील क्षेत्रात विम्याचे कवच देण्याचा प्रयत्न दिसून येत आहे. फौजदारी कारवाईचे निर्देश. पीक विम्याची बोगस प्रकरणे पुराव्यासह सिद्ध झाल्यास अशा प्रकरणात दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. संबंधित तालुक्याच्या तहसीलदारामार्फत असे गुन्हे पोलीस पोलीस स्थानक दाखल करण्यास राज्य शासनाने निर्देश दिले आहे. रब्बीतील पीक विमा योजनेत अधिसूचित आठ पिकांसाठी राबविण्यात येते. तृणधान्य, कडधान्य पिके, गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, गळीत धान्य, करडई, सूर्यफूल, उन्हाळी भुईमूग, नगदी पिके, रब्बी कांदा. वर्षनिहाय रब्बी हंगामातील पीक विमा स्थिती वर्ष दोन हजार वर्ष शेतकरी क्षेत्र हेक्टरमध्ये दोन हजार तेरा चौदा दोन पॉईंट अठ्ठावीस दोन पॉईंट सहा, दोन हजार चौदा पंधरा अकरा पॉईंट एकशे सदुसष्ट अडुसष्ट, दोन हजार पंधरा सोळा तीस पॉईंट छप्पन्न वीस पॉईंट पंचावन्न, सोळा सतरा सात पॉईंट सहा दोन पॉईंट अठ्ठेचाळीस. चालू रब्बीसाठी सर्वाधिक विमा अर्ज जिल्हे एकतीस जानेवारी दोन हजार अखेरपर्यंत जिल्ह्यातील क्षेत्र हेक्टरमध्ये नगर चार अठरा चारशे बासष्ट दोन शहाऐंशी दोनशे अकरा, बीड नऊ शेहेचाळीस तीनशे अडोतीस पाच झिरो तीन पाचशे छप्पन्न, जालना पाच पासष्ट झिरो त्रेसष्ट तीन झिरो आठ दोनशे चौपन्न, लातूर दोन एकोणनव्वद झिरो सत्तर तीनशे ऐंशी एकशे चौऱ्याऐंशी, नांदेड दोन त्र्याऐंशी सातशे अठरा दोन सोळा आठशे एकवीस, उस्मानाबाद सात शहात्तर नऊशे सोळा चार झिरो एक झिरो ब्याऐंशी, परभणी चार झिरो दोन तीनशे सतरा दोन पन्नास अडुसष्ट, सोलापूर दोन सत्त्याण्णव चारशे बत्तीस दोन चौसष्ट तीनशे सत्तावन्न. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तो.